काल अमरावती येथे भाजप उमेदवार नवनीत राणा यांच्या प्रचारार्थ देशाचे गृहमंत्री अमित शाह, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व महायुतीतील सर्व घटक पक्षातील प्रमुख पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित झालेले होते. यावेळी उपस्थितांना संबोधताना आमदार रवी राणा यांनी महाविकास आघाडीवर चांगलंच टीकास्त्र धरत उद्धव ठाकरेंवर घणाघाती टीका केलेली आहे. उद्धव ठाकरेंनी बाळासाहेबांचे विचार पायी तुडवलेले आहेत. उद्धव ठाकरेंच्या विचारांचे खरे पाईक हे एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबत गेलेले सर्व लोकप्रतिनिधी आणि कार्यकर्ते आहेत. उद्धव ठाकरे हे बाळासाहेबांच्या विचारांचे कधीच पाईक होऊ शकत नाहीत, अशी घणाघाती टीका यावेळी आमदार रवी राणा यांनी उद्धव ठाकरेंवर केलेली आहे.
माझ्या चौकशा केलेल्या आहे, आता कोणती चौकशी बाकी राहिलेली नाही आहे. जे करायचं आहे ते करा. जिथपर्यंत ही जनता माझ्यासोबत आहे, माझ्या केसालाही धक्का कोणी लागू शकत नाही. म्हणून या ठिकाणी ज्या गोरगरिबांची ताकद, ज्या गोरगरीब सर्वसामान्य जनतेची ताकद छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांनी, काँग्रेसवाले त्यांना कुत्र्यासारखे घालत. एका मर्दाची सेना बाळासाहेबांच्या विचाराची आणि मर्द मुख्यमंत्री म्हणून बाळासाहेबांचे विचार तुम्ही समोर घेऊन जाता, हा आम्हाला अभिमान आहे की या ठिकाणी तुम्ही बाळासाहेबांचे विचार कायम ठेवले, बाळासाहेबांची दिशा जी दाखवली ती कायम ठेवली आणि थोडं हिंदुत्व घेऊन तुम्ही पुढे निघाले आणि मोदीजीच्या विचाराला ताकद देण्याचं काम केलं. त्याबद्दल मुख्यमंत्र्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो की बाळासाहेबांची खरी शिवसेना जी आहे ते एकनाथजी शिंदेसोबत आहे. खरा कार्यकर्ता जो आहे तो एकनाथजी शिंदेसोबत आहे. आज तुम्हाला माहित आहे, संजय राऊत आले होते त्या दिवशी, साहेब काँग्रेसच्या दरबारात जसे नाचतात लोक तसे संजय राऊत नाचत होते. त्यांची शैली अशी होती की मी तुम्हाला सांगतो की बाळासाहेबांनी सांगितलं होतं की जेव्हा माझ्या शिवसेनेची काँग्रेस होईल तेव्हा मी ते दुकान बंद करून टाकेल. पण आज काय हाल झाले? उद्धव ठाकरे म्हणतात की सोनिया गांधी आमच्या नेत्या आहेत आणि हा तीनपट संजय राऊत हा म्हणतो की सोनिया गांधी, राहुल गांधी हे देश के हमारे नेता है. अरे आज तुम्हाला सांगतो, जर बाळासाहेब असते तर संजय राऊतच्या कमरड्यात एक लात मारली असती आणि लात मारून त्यांची हकालपट्टी पक्षातून केली असती. साहेब, आपल्याला विनंती आहे, खऱ्या शिवसेनेसोबत हे किती जरी यांनी विनंती केली आम्हाला यायचं आहे, अशा लोकांना तुम्ही बाळासाहेबांच्या विचाराच्या सेनेमध्ये घेऊ नका. हे बदनाम झालेले आहेत, दागी लोक आहेत, यांना ते सोनिया गांधीच्या दरबारातच राहू द्या, यांचा हिशोब ही जनता करणार आहे.
म्हणून या ठिकाणी मी एवढीच विनंती करतो की राज्याचे उपमुख्यमंत्री या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेब उपस्थित आहेत.
संदेश.
मी या ठिकाणी महिलांना, ज्या माझ्या महिला आई बहीण या ठिकाणी उपस्थित आहे, मुख्यमंत्री साहेब सुद्धा उपस्थित आहे, मी साहेब यांना शब्द दिलेला आहे की 80,000 पेक्षा PR card आपण या अमरावती कधी त्यांच्या समोर एक मिटिंग सुद्धा लावली नाही आणि विधानसभेमध्ये कधी तोंड सुद्धा उघडलं नाही. आणि दर्यापूरची जनता म्हणते हे पार्सल वापस घेऊन जा. जर त्या मतदारसंघातली जनता म्हणते पार्सल न्या, तर ते पार्सल दिल्लीला गेल्यावर काय दिवा लागणार आहे? ते दिवा लागणार आहे? दिल्लीला गेल्यावर दिवा लागणार आहे काय? म्हणून ते पार्सल विधानसभेपर्यंत तिथंच ठेवा, बाकी त्याची रवानगी आपण नंतर करू. म्हणून सगळ्यांना विनंती आहे. आणि एक अजून उमेदवार ज्यांनी काय त्या तमाशा केला इथे, मी साहेब राहुल गांधीला ग्राउंड दिलं. मी या ठिकाणी उद्धव ठाकरे आले होते आणि त्या ठिकाणी आपले पवार साहेब होते, त्यांना मी हॉल दिला. माझ्याजवळ रिसीव्ह आहे, कुठला मी कुठलं नाटक केलं नाही, मी एकांत दिलं. आणि त्यांनी जे काय नाटक केलं, त्यांचा उमेदवार जो आहे तुम्हाला माहित आहे, 12 वाजता झोपेतून उठते, संध्याकाळी अंधार पडला तर ग्लासला ग्लास लावते आणि थोडी रात्र झाली तर जुवा खेळते. असे उमेदवार दिल्लीमध्ये जर गेले, त्या दिल्लीमध्ये या देशामध्ये पार्लमेंटमध्ये विद्वान लोक, अभ्यासू लोक आपल्या क्षेत्राचा एक एक आवाज उचलून क्षेत्राचा विकास करण्याच्या मागण्या करतात आणि मजबूत आवाज त्या ठिकाणी असला पाहिजे. आणि तो मजबूत आवाज 5 वर्ष तुम्ही नवनीत राणाच्या रूपामध्ये पाहिलेला आहे. आणि जे विकास कामं मोदीजींनी या जिल्ह्याला दिले ते आयुष्यभर आम्ही विसरू शकणार नाही. आणि आणखी पुढे याचं काम येणाऱ्या 5 वर्षामध्ये करू, हे आपल्या सगळ्यांना मी या ठिकाणी सांगतो.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या Janvikas News चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.